नमस्कार, माझ्या चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सध्या कच्च्या कैऱ्या बाजारात भरपूर प्रमाणात आहेत. जोपर्यंत कच्च्या कैऱ्या आहेत तोपर्यंत आपण त्यापासून अनेक पदार्थ बनवून त्याचा आस्वाद घेत असतो. त्यातीलच आज आपण कच्च्या कैरीपासून चटपटीत आणि झणझणीत असा कैरीचा ठेचा बनवणार आहोत. चला तर साहित्य आणि कृती बघूया. हिरवी मिरची, कोथिंबीर, तसेच थोडा पुदिना, लसूण, जिरे, चवीनुसार मीठ, भाजून घेतलेले शेंगदाणे. एक मोठी कच्ची कैरी घ्यायची, ती साल न काढता किसून घ्यायची. आता तव्यावर हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि शेंगदाणे हे सर्व भाजून घ्यायचं. आता खमंग भाजून झालेलं आहे. आपण हे मिक्सरला फिरवून घेऊ शकतो किंवा मग खलबत्त्यात ठेचले तरी चालेल. मिक्सरच्या भांड्यात पुदिना आणि सर्व साहित्य घालून झालेलं आहे. त्यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठसुद्धा घालायचं आहे. अशा प्रकारे हे ओबडधोबड करायचं. किसलेली कैरी आहे त्यामध्ये हा ठेचा घालून घ्यायचा. आता यावरती आपल्याला तडका करायचा आहे. त्यासाठी आपण पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. जिरे, मोहरी आणि कढीपत्ता घालायचा आणि गरम गरम हा तडका यामध्ये घालून एकत्र करायचं. अशा प्रकारे हा आपला झणझणीत असा कैरीचा ठेचा तयार झालेला आहे. कच्च्या कैरीपासून आपण पन्ह, लुंजी किंवा मग आमटी तसेच हिरवी मिरची आणि कैरी घालून याचं चटकदार लोणचं बनवायचं. अशा प्रकारे अनेक पदार्थ आपण कैरीपासून बनवू शकतो. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबत बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपीज बघायला मिळतील. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.